हॅलो, नमस्कार, मी गीतांजली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आहे शुक्रवार आणि आता वाजलेत 2:30 वाजलेत.
मम्मी मम्मी मम्मी,
हां बोल, तुझं काय?
मला आईस्क्रीम बनवून दे ना.
हां, तर टियाचं चालूच आहे. तर आज शुक्रवार आहे, आता 2:30 वाजून गेलेत आणि एक पार्सल आलं आहे आमचं, तर त्याचंच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बरेच दिवसांपासून ते मागवलं होतं, पण त्याला यायला लेट झाला. ऑलरेडी ते टिया गोंधळ नको करू, ऑलरेडी ते 19 तारखेला येणार होतं, डिलिव्हर होणार होतं, पण लेट झाला. आणि आता आज किती आहे, शुक्रवार म्हणजे आज 22 आहे. तर आता हा व्हिडिओ पण कधी येईल काय माहीत नाही, लगेच येईल की 1-2 दिवसांनी येईल, कारण काही आधीचे व्हिडिओज पेंडिंग आहेत, त्यामुळे मे बी हा थोडा लेट येऊ शकतो. पण चला आता तर मग टियाचं पण इच्छा होती की सारखं मम्मी बनवून दे बनवून दे म्हणून, तर काय आले ते तुम्हाला दाखवते आणि त्यानंतर मग बनवूया आपण की कसं काय काय होणार आहे ते पण कळेलच. तर हे मला तरी वाटतं की प्रत्येक उन्हाळ्यामध्ये प्रत्येकाच्या घरी असायला हवं हे. टिया आणते, आण ना पार्सल, आण ना पार्सल दाखवायचे.
हे असं हे का आईस्क्रीम आणायचं?
हां आण, हळूच आण. हां हां आण. <laughs> तर आज मला असं पण ना खूप गरमी होत होती, एवढी गरमी होत होती की असं म्हणजे आधी म्हणजे कधी कधी ना असं अचानकच खूप जास्त गरम होते, काय माहिती उन्हाचं तापमान कमी जास्त होत असेल की आपल्या कपड्यांमुळे होतं किंवा कामामुळे होतं, दगदगीमुळे होतं, पण होतं कधी कधी असं भरपूर असं गरम होतं, तर थंड खाण्याची इच्छा होतच असते. आणि हे बाळा, आणि आमच्या टियाचं ना मागच्या म्हणजे 1 महिन्यापासून तसं तर चालूच आहे, म्हणजे 20-25 दिवस तर आरामात झाले की प्रत्येक वेळेला जेव्हा प्रदीप ऑफिसवरून येतात तर तेव्हा तिचं चालू असतं की मला आईस्क्रीम घेऊन या, आईस्क्रीम घेऊन या, असं चालू असतं. तर त्यामुळे आता शेवटी फायनली आम्ही हे कुल्फीचे मोल्ड मागवलेले आहेत. तर आता याच्यामध्ये आम्ही बनवणार आहेत. आणि तिचं ते आता हे पार्सल आले, तिच्याकडूनच मी ओपन करून घेतलं. तिला आता खूप एक्साइटमेंट असते कधी पण पार्सल आलं की, आणि महिन्यातून एकदा दोनदा काही ना काही मागवण्यात येतच असतं ऑनलाईन. तर तिला माहीत झालं हे पार्सल असतं, याच्यात काही ना काहीतरी मिळतंच म्हणून गिफ्ट आपल्याला. तर ते आता ती म्हणते बनवून दे बनवून दे, तर म्हटलं चला बनवूया, तर तुमच्यासोबत पण शेअर करूया. पहिल्यांदाच बनवत आहे. सध्या घरी बनवण्यासाठी असं खूप जास्त कुठलं काही नाही आहे, तरी पण जे काही आहे त्याच्यामधलं मी बनवणार आहे. तर चला नंतर जेव्हा असं फळ वगैरे मस्त मस्त आणतील ना, तर तेव्हा ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेन. पण आज हे आणलेलं आहे, म्हणजे हे आलंय, तर त्यामुळे म्हटलं चला या मोल्डसोबत आज बनवूया. तर चला जाऊया आपण पटकन किचनमध्ये आणि छान अशी मस्त आपली कुल्फी बनवूया. तर त्यासाठी तुम्ही चॅनलला कनेक्ट राहा आणि व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा.
व्हिडिओ जर आवडला तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तर चला, आज आपण बनवणार आहोत रसनाची म्हणजे ऑरेंज कुल्फी म्हटलं तरी काही हरकत नाही. तर माझ्याकडे टँगो आणला होता मागच्या वेळेस आम्ही डीमार्टमधून आणि आता मागे मी लिंबू सरबत बनवून ठेवलं होतं. या आधीचा जर व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्ही पहा, त्याच्यामध्ये बनवलं होतं. तर सध्या मग आमचं तेच पिणं चालू होतं, त्यामुळे हे थोडंसं साईडलाच राहिलं होतं. कारण म्हटलं ते आहे आधी आणि सगळ्यांना तेच आवडायला, तर सगळे तेच पित होते आणि मग हे साईडला होतं तर साईडलाच राहिले.
मम्मी लागली.
हो. हां, मग तसं करू नको हां. तर सगळ्यात आधी मी हे जे सगळे पूर्ण मोल्ड आहेत कुल्फीचे ते सगळे स्वच्छ धुवून घेतलेत. तर आता मी आधी हे बनवते आणि फ्रीजरमध्ये ठेवते आणि त्याच्यानंतर मी तुमच्यासोबत शेअर करते कसं मागवले, किती मागवले, किती रुपयाचं मागवले आणि क्वालिटी वगैरे कशी आहे ती. तर चला आधी सगळ्यात आधी बनवून घेऊया. तर नॉर्मली आपण टँगोचा किंवा रसना किंवा जे काही ऑरेंज ज्यूस वगैरे बनवतो तर त्याची जी पावडर आहे तर ती आणली होती आणि याच्यामध्ये आपण पाणी घालून थंड नॉर्मली बनवतो, त्याच्यात काहीच करायची गरज नाही, फक्त 2 चमचे पावडर 1 ग्लासमध्ये घालायची. तर तशाच पद्धतीने आता हे 6 आहेत टोटल मोल्ड. तर 6 मोल्डसाठी मी 6 ग्लास पाणी घेणार आहे, म्हणजे 1 ग्लास जाईल किंवा अर्धा ग्लास जाईल वाटते, खूप जास्त साईज मोठी नाही आहे, छोटे छोटेच आहेत, तर अर्धा ग्लास तर जाईल.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
तर मग मी ठीक आहे 3च घेऊन बघते आधी, 3 ग्लास पाण्यामध्ये होऊन जाईल आरामात. तर चला आधी ते करून घेते, एका पातेल्यामध्ये पूर्ण मिक्स करून घेऊया. एका पातेल्यामध्ये मी 3 ग्लास पाणी घेतले आणि यामध्ये 6 चमचे ऑरेंज पावडर घातलेली आहे. जे आपण टँगो रसना बनवण्यासाठी कोणती पण पावडर आणतो तर तीच याच्यामध्ये वापरायची आहे. आणि यामध्ये मग तुम्ही ऑरेंजचीच म्हणून नाही, मँगोचं फ्लेवर असेल किंवा कुठली पण असेल तर ती पण चालेल. आणि या प्रकारे असं मिक्स करून घेतले. त्यासोबतच मी थोडंसं याच्यामध्ये साखरसुद्धा घातलेली आहे, जेणेकरून जेव्हा बर्फ झाल्यानंतर ते अजून गोड लागावं. तर आता हे जे मी मोल्ड आणलेत म्हणजे साचे आहेत हे सगळे पॉपसिल्सचे, तर याला आपण आईस्क्रीम कुल्फी काय म्हणायचं ते म्हणून लहान मुलांना तसं त्यांना देऊ शकतो. तर खूप छान लागतात, तुम्हाला पण पुढे कळलंच. तर त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पहा. यामध्ये मी आता हे पूर्ण जे आहे तर भरून घेणार आहे, पूर्ण गच्च भरायचे, जेणेकरून आपण जेव्हा त्यामध्ये वरचं त्याचं झाकण घालतो तर त्याचं जे ज्या स्टिक असतात ते एकदम प्रॉपरली आतमध्ये डीप झाल्या पाहिजेत आणि म्हणजे त्याला व्यवस्थित ते लागलं जातं. तर अशा प्रकारे मी आता हे सगळे पॉपसिल्स बनवणार आहे. त्यासाठी आता हे सगळं भरून घेते. तर याच्यामध्ये आपण कोणतंही लिक्विड वापरू शकतो, म्हणजे आपण जर बाहेरून जरी कुठलं आणलं तर ते पण वापरू शकतो. जसं की मँगो फ्लेवरचं कुठलं पण माझा असेल, फ्रुटी असेल, याचासुद्धा वापर करून तुम्ही असं बनवू शकता. तर मस्त आता हे सगळं भरून झाल्यानंतर फ्रीझरमध्ये आपल्याला 7-8 तासासाठी ठेवायचे, जेणेकरून याचे छान असे पॉपसिल्स बनतील आणि लहान मुलं खूप एन्जॉय करतील. तर आमच्या टियाला तर एवढी घाई झाली होती की तिला राजा हात घेऊ नको, घेऊन लागते.
वाटलं की आता हे लगेच झाले म्हणून ती तर खाण्यासाठीच काढून घेत होती.
अगं पैसे नसते, इथं आहे पहिले, इथं घे ना.
पण तिला सांगितलं की नाही, अजून याला सेट व्हायला वेळ लागतो.
तर आता हे मी फ्रीजरमध्ये ठेवलेलं आहे आणि 7 ते 8 तास म्हणजे पूर्ण रात्रभर ठेवायचं. आणि जर संध्याकाळी खायचे असतील तर सकाळी लवकर आपल्याला ही प्रोसेस करावी लागेल, त्यानंतरच मग हे सेट होतं.
आईस्क्रीमचे मोल्ड
आहेत ते कुल्फी मोल्ड ते आपण फ्रीजमध्ये ठेवलेले आहेत फ्रीजरमध्ये. आणि आता बघूया संध्याकाळपर्यंत होपसो होतील, कारण मी फ्रीजर पण फास्ट केले.
हॅलो फ्रेंड.
हां काय तू बोल,
काय नाही मी.
बोल ना तुझं. हां
नाही, माझं नाही बोलायचं.
का बोल ना तुझं, मी बोलू का मग आता?
नाही. नाही.
तर ते फ्रीजरमध्ये ठेवलेत, आता संध्याकाळी म्हणजे रात्रीपर्यंत होतील, प्रदीप आल्यानंतर त्यांना दिसेल मे बी. बघूया, रात्री खायला पण छान वाटते जेवण झाल्यानंतर. तर हे जे आहे ते मीशोवरून मागवलेलं आहे मी आणि हे पूर्ण प्लास्टिकचं आहे टोटली. तर याच्यामध्ये पण क्वालिटी डिपेंड करते की आपण कितीचं मागवलं आहे ते प्राईसनुसार. तर तसं तर म्हणजे 115पासून 120पासून मिळतात ते. कोणत्या पण याच्यावरती गेलं तरी तुम्ही फ्लिपकार्ट झालं, मीशो, ॲमेझॉन, मी सर्वांवरती चेक केलं होतं. पण मी म्हटलं की एवढ्या समरसाठी जरी म्हटलं तरी ठीक आहे म्हणून मी मीशोवरूनच मागवले आणि आली आहे माझ्यासाठी तरी क्वालिटी चांगली. म्हणजे जेवढे पैसे दिलेत तेवढी क्वालिटी चांगली आहे, घेईल तसं आहे. मग त्याच्यामध्ये पण 250 300. आणि हे जे आहेत हे 6 कुल्फीचं आहे, याच्यामध्ये 6पासूनच स्टार्टिंग आहे I think. हो 6पासूनच आहे, 6 काही 8 असं आहे डिपेंड, ज्यांना जेवढं जसं पाहिजे फॅमिलीवर. तर मग 6चं मोल्डचं ठीक आहे म्हटलं, 6 कुल्फीचं. त्यामुळे मग मी 6 थांबतेच करून, त्यामुळे मग मी 6 मोल्डचंच घेतलेलं आहे. त्यामुळे मग मी 6 कुल्फीचंच घेतलेलं आहे. ठीक आहे म्हटलं, सफिशियंट आहे. एका दिवसाला जरी केलं तरी बस होते, कारण खूप जास्त जर केलं ना तर ती आमची परत परत जाणार आणि घेणार. आता पण ते बघा ती गेली फ्रीजजवळ, तिचं सारखं तेच चालू आहे आता लक्ष, जोपर्यंत होत नाही, जोपर्यंत तिला खायला मिळत नाही तोपर्यंत तिचं तेच असणार आहे. तर अशा प्रकारे आणि चांगलं आले, लेट आले पण चांगली आली क्वालिटी. आणि याच्यामध्ये बरेच जण मग म्हणजे जास्त ह्याचं घेतलं तर चांगली अजून क्वालिटी असणार. म्हणजे याचं प्लास्टिक जे आहे तसं खूप जाडमध्ये नाही आहे, नॉर्मलमध्ये आहे, जसे पैसे तसंच प्रोडक्ट आहे आणि छान आहे. मला तरी म्हणजे चांगलं वाटलं. जर कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही पण मीशो, फ्लिपकार्ट, ॲमेझॉन कशावरून पण ॲज पर your wish तुम्ही घेऊ शकता. पण मीशोवरून कसं डिलिव्हरी चार्जेस पण लागत नाहीत. आम्ही ॲमेझॉनवरून ऑर्डर करत होतो पण तिथे डिलिव्हरी चार्जेस लागत होते, त्यामुळे मग ते कॅन्सल केलं. आणि मग नंतर मी म्हटलं की प्रदीपला नाही ठीक आहे, मीच मीशोवरून मागवते, तर त्यामुळे मग नंतर हे मीच मागवलेलं आहे. कारण तिथं कसं होतं की प्रोडक्ट पण चांगलं असतं नाही असं नाही, पण चार्जेस पण खूप जास्त असेल आणि काही असे प्रोडक्ट असतात की जे आपल्याला खूप जास्त त्याची गरज नसते, तर ते मग एवढ्या कॉस्टली मला तरी वाटते की काही घेण्यात अर्थ नाही आहे. एवढा उन्हाळा जरी आमच्या याच्यामध्ये गेला तरी बस झाला, म्हणून मी हे मागवलेलं आहे. बघूया, होप सो की नंतर पण जाईल तसं तर मी सांगेलच की अजून हे राहिले. म्हणजे डेली जरी यूज केला एक दोन एक दोन लहान मुलांना बाहेरचं प्रत्येक वेळेला देण्यापेक्षा घरच्या घरी नॉर्मली दिलं तर ते होऊन जातं. तर असं आहे. चला आता बाकीची जी काही कामे आहेत ती करून घेते मी सगळी, आणि आता हे जेव्हा होईल तेव्हा दाखवेल की कसं आहे काय झाले ते आणि कसं एन्जॉय करतोय ते पण आम्ही. तर चलो.
7-8 तास झाल्यानंतर आता हे सगळे आम्ही जे आहे ते फ्रीजरमधून बाहेर काढले आणि आता यामध्ये आपल्याला डायरेक्टली नाही काढायचे, त्याला रूम टेम्परेचरला येऊ द्यायचं, कारण ते खूप थंड असतं आणि ते डायरेक्टली निघत नाही. तुम्ही जर तसं ओढायला गेलं तर त्याचं प्लास्टिक जे आहे ते तुटू शकतं आणि मग आपलं अशा प्रकारे हळूहळू कमी आईस्क्रीम होतील. तर टियाचं इथं चालू होतं की मम्मी दे ना लवकर, दे ना लवकर म्हणून. तर जेव्हा आपण असं बाहेर काढतो तर थोडंसं पाण्यामध्ये याला ठेवायचं, असं थोडंसं डीप करायचं, जसं की तुम्हाला मी दाखवत आहे. आणि एक 2 मिनिट आपल्याला असं थांबायचं आणि त्यानंतर मग हळूहळू हे थोडंसं लूज व्हायला सुरू होतं आणि मग त्यातून आपली जी कुल्फी आहे, आईस्क्रीम आहे, तर हे निघतं. लहानपणी असंच आईस गोळा आता तर मिळतो, पण असंच मिळायचं तर खूप छान वाटायचं. तर हे बघा आता हे मस्त असं तयार झालेलं आहे आणि खायलासुद्धा खरंच खूप छान लागतं. तर तुम्ही कोणत्या पण कोल्ड्रिंक्ससुद्धा असं बनवू शकता. आम्ही तर आता खूप मस्त असा एन्जॉय करत आहोत.
For
Ice cream.
I is for सांडू नको, नीट खा. प्लेट देऊ का मग तुला खायला? तर अशा प्रकारे आता सगळे आहे आम्ही असंच खाणार आहे, तर खूप मस्त होतात. नक्कीच ट्राय करा आणि कसं वाटलं ते पण सांगा. याच्यामध्ये एक्स्ट्राचं पाणी जमा झालं आहे तर हे इथे ठेवून देते, हे पण निघालेले आहे. आवडली का टिया तुला? असंच मँगोचं, वॉटरमेलनचं आपण कशाचं पण बनवू शकतो. तर मँगो जेव्हा आणते तेव्हा मँगोचं पण मी बनवणार आहे, ते पण शेअर करेनच लवकरच. तर चला हा व्हिडिओ इथेच एंड करते. भेटूया अजून अशा छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांनी मस्त मजेत राहा, उन्हाळ्यामध्ये काळजी घ्या. Bye bye.